<laughs> अच्छा, साळुंके कुटुंबियांच्या साठी महत्त्वाचा दिवस. जवळजवळ एकवीस वर्ष निसर्ग हॉटेलला झाले आणि एकवीस वर्षानं पुन्हा एकदा नव्या रूपात हा व्यवसाय साळुंके कुटुंबीय खूप ताकदीनं, मनापासून, हृदयापासून, शेवटी हॉटेल व्यवसाय तात्या हृदयापासून केला तरच आपण असं जेवण घालू शकतो की माणूस पुन्हा पुन्हा हृदयापासून येतो. त्यामुळे खूप कष्टानं वाढवलेला हा व्यवसाय आता नवीन रूप घेऊन आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय. मी अनेकदा हे काम चालू असताना येऊन गेलो. दादानं मागच्या लॉनमध्ये मला बसायची व्यवस्था केली आणि मागं बसून आम्ही जेवण केलं. पण आता खूप सुंदर, आता ही जेव्हा झाडं अजून मोठी होतील, याला थोडंसं अजून राहिलेलं काम संपेल तेव्हा आणखीन खूप सुंदर असं हे हॉटेल लोकांच्या सेवेमध्ये पुन्हा एकदा आता येतंय. तात्या, सगळ्यात पहिल्यांदा मी या नवीन नव्या रूपातल्या हॉटेलला, नवीन हॉटेल म्हणताय ना, नव्या रूपातल्या हॉटेलला मी मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज तात्यांचा कालच फोन आला आणि भाऊ यायला लागते, आता काय माहिती आहे, यायला लागते म्हणे, हॉटेल उद्या चालू करतोय, अक्षय तृतीया आहे. म्हणजे तात्या अचानक कसं काय? नाही भाऊ यायला लागते. आता तात्याने आदेश दिल्यावर यायला लागतंय म्हणल्यावर पुढं काय फार आर्ग्युमेंटचा काय संबंध राहत नाही. तात्याने आदेश दिला आणि तात्यांना होय म्हणण्याशिवाय मार्ग नव्हता. मग सोलापूरला जायचा मार्ग बदलला आणि आता हा मार्ग फलटण मार्ग, पंढरपूर मार्ग, सोलापूरचा विषय घेतला. पण तात्या, मला आपल्या प्रत्येक कार्यक्रमात येता कार्य कार्यक्रमात येताना मनापासूनचा आनंद होतो का जे कुटुंब आपल्यावर मनापासून प्रेम करतं, आपल्या सुखात दुःखात संकटात आपल्या सोबत राहतं, खास करून दादांच्या सोबत, माझ्यासोबत. दादांना तर हे निसर्ग म्हणजे दादाचं दुसरं घर आहे की इथून सगळ्या गोष्टी दादा करत असतात. आणि पण असं कधी या लोकांनी जाणवू दिलं नाही की या ठिकाणी येत असताना परके पण कधी जाणवू दिले नाही साळुंके कुटुंबानं. म्हणून आम्ही दोघं या आजच्या या शुभारंभ प्रसंगी उपस्थित आहे. आदरणीय रणजित दादा, तालुक्याचे नवनियुक्त आमदार. आता आमदार पहिल्यांदा म्हणायला लागतं कारण आतापर्यंत आमदार होता का नव्हता माहिती नव्हतं आपल्याला. आता आमदार म्हणून काम करणारे आमचे सचिनजी पाटील बाळासाहेबांच्या पक्षाचे आहेत, त्यामुळे बाळासाहेबांचं नाव घेतलं पाहिजे, जिल्हाध्यक्ष आहेत, नाराज होतील.
बाळासाहेब मागे एक कलाकार बसलेले आहेत आमचे पाटील, पवार कुठे गेले? पवार साहेब, पलीकडे आमचे या तालुक्याचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक सन्माननीय दिलीप सिंह भोसलेजी या ठिकाणी आहेत. मागे नलवडे काका उपस्थित आहेत. सगळे सन्माननीय आमचे डॉक्टर साहेब मागं या ठिकाणी उपस्थित आहेत. विश्वासरावांच्या पासून, जयकुमारजींच्या पासून, तर इथं आलं की खरं भाजप आणि राष्ट्रवादीची युती दिसते इथं. आमचे जिल्हा परिषद सदस्य उत्तर कोरेगावचे इथं आहेत.
तुटतच नाही ती आमची.
बाळासाहेबांनी ठरवलं तर तुटणार नाही, तर बाळासाहेबांनी ठरवलेलं आहे. अशोकराव आहेत, जयकुमारजी आहेत, वकील साहेब आहेत, आमचे विक्रम आप्पा इकडे बसलेले आहेत, सगळेच सन्माननीय आणि आमची ताई बसलेली आहे पलीकडे शिवछत्रपती पुरस्कार मिळालेली. पाठीमागं सगळे सन्माननीय, सगळ्यांची नावं आता न घेता मी सगळ्यांची क्षमा मागेन. आपल्या सगळ्यांचं साळुंके कुटुंबावर प्रेम असणार आहे. सगळे निमंत्रित आणि खास करून साळुंके कुटुंबातली सगळेच ना तात्यांचे नातवंड आहेत, सुना सुना आहेत आणि ही सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तात्या इथं येत असताना मला कायम मनापासूनच आनंद होतो. एकवीस वर्षापूर्वी चालू झालेलं हे हॉटेल नावारूपाला आलं. या हॉटेलनं कायम स्वतःची अशी एक वेगळी चव जपली. जेव्हा तात्या तुमची आणि माझी ओळख नव्हती तेव्हा या ठिकाणी मी येऊन जेवण करून गेलो होतो. येणं, जेवण करून जाता जाता जाणं आणि इथून चांगलं जेवण गेल्याचा आनंद कायम या ठिकाणी राहिला. तसं फलटणला मी आलेलं आवडत नाही, पण निसर्गामध्ये मी आलेलं फलटणकरांना आवडतं, हा एक विषय वेगळा आहे. मग या ठिकाणी कायम मनापासून आपण माझं तात्या स्वागत केलं. तात्या मगाशी बोलताना अनेक गोष्टीवर बोलले की आमच्यावर कमी पण दादावर जास्तीचं लक्ष ठेवा. पण तात्या तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवायची वेळ आहे. तुम्ही राजकारणात आमचे पितामह आहे आणि हिंदूराव भाऊनंतर आता आम्हाला मार्गदर्शक म्हणून तुम्हीच आहे की जे आमच्या हाताला धरू शकता, थांबा म्हणू शकता, अन्यथा आम्हाला दावच नाही.
आम्हाला एकमेव माणूस दावा लावू शकतो असा फडणवीस साहेबांच्या नंतर दुसरं कोण आम्हाला परखड बोलू शकतो असं तात्या तुमचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळं तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या सूचनांची आणि काम करत असताना कुठं चुक चुकल तिथं कानाला हात लावण्याची जबाबदारी तात्या तुमची आहे. दादा आम्ही मित्र आहे आणि आता मैत्री आमची मैत्रीच्या पलीकडचे आमचे आता संबंध आहेत. खास करून दादांच्या सोबत सावलीसारखे हे दोन दादा सोबत असतात. रणजित दादा कायम दादाचं कौतुक करत असतात, म्हणजे मी तुमच्या समोर बोलतोय म्हणून नाही, कायम दादाचं कौतुक रणजित दादा करत असतात. सगळ्या प्रसंगात, अडचणीत तात्या अनेक आपण बघितले की आयुष्यात अनेक संकट येत असतात, पण या सगळ्या संकटाच्या छातीवर उभा राहून पुढे जातो तोच जीवनात यशस्वी होतो. तर तात्या आपण जीवनात अनेक संकटं बघितली. तात्यांनी तर तात्यांच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष केला. तात्यांनी एका मिलचा कामगारपासून त्यांनी उभं केलेलं हे सगळं साम्राज्य, या साम्राज्यामध्ये आणलेल्या अडचणी, याचा सगळ्यांचा तात्या तुम्ही सामना केलेला आहे. तर हे सगळे प्रसंग जीवन जीवनभर त्यांच्यासोबत आहेत. तर तात्या कधी थांबले नाही, संकटाला कधी पाठ दाखवली नाही, संकटाचा सामना तात्यांनी केला आणि या सगळ्या संकटाचा सामना करून तात्या जे संकट आता छातीवर बसले ते कधी नाही कधी उतरू, काळजी नका करू. समुद्राला भरती येते, ओट येते, होती बरेच दिवस भरती, आता दिवस ओटीचे लागलेले आहेत. तर काळजी करू नका, परमेश्वर कायम सत्यासोबत असतो, परमेश्वर कायम सत्यासोबत असतो. आणि रामायणापासून महाभारतापासून आजपर्यंतचा इतिहास सांगतो, षडयंत्रकारी कधीही जिंकला नाही. तात्पुरतं समाधान त्याला झालं असेल, पण कुठलाही षडयंत्रकारी कधीही जिंकला नाही. मग रामायणात आपण बघितलं असेल, किती षडयंत्र झाली तरी प्रभू श्रीरामच शेवटी जिंकले. महाभारताचं उदाहरण तुमच्या समोर आहे. किती शकुनी मामानं षडयंत्र केली, किती शकुनी मामानं षडयंत्र केली तरी शेवटी विजय हा पांडवांचाच झाला, लक्षात ठेवा. त्यामुळे तात्या आपण पांडवाच्या भूमिकेत आहे, काळजी नका करू. त्यामुळे असल्या अनेक संकटाचा सामना करून आपण पुढे जाणार आहे. आणि कधी ना कधी षडयंत्रकारी, आता तुम्हीच म्हण संपणार आहे. त्यामुळे हा नियतीचा नियम आहे, तुम्ही मी नाही. सत्य कायम अपराजित राहिले लक्षात ठेवा. सत्य परेशान झालंय, सत्य कधी पराभूत झालेलं नाही. त्यामुळे बाकी सगळ्या गोष्टी बाजूला आपण ठेवा, पण आपण जो व्यवसाय सुद्धा करतात त्या आपण सत्याने व्यवसाय करतो. त्यामुळं आजही आपण निसर्गमध्ये जेवायचं म्हटलं, दादाने आम्हाला बोलवलं कुठं जेवायचं निसर्गला, तर मी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून येतो. आणि तात्यांच्या बाबतीत तर काय नाही, तात्यांना जेवाय घालायची एवढी हौस आहे काय सांगू तुम्हाला. पण तात्याकडे आलं बिन खाता गेलं असं कधीच घडलं नाही. अगदी काय नाही झालं, किती गडबड असली तरी सुद्धा चिरमुर आहे, मिरमुर ते काय काय म्हणतो आपण, भडंग, भडंगची पिशवी भाजलेला भडंग, तात्याचा भडंग मी पुरवून पुरवून खातो, संपूर्ण याची काळजी करतो. आज सुद्धा आणलाय. तर कायम आपण सगळ्यांनी होईल की या माणसामध्ये जी दानत आहे, शेवटी अनेक लोकांच्याकडे सगळं असतं पण चहा पाजतानाही त्रास होतो. आपण बघितले अनेकदा पोत्यावर बसून आला पण चहा कधीच मिळाला नाही. का मिळालाय कधी? मी कायम ना एक उदाहरण सांगतो त्या, आता नाव घेऊन नाही सांग, पण एका महाराजाकडं, इथल्या नाही आपलं कॉमन सांगतोय, तुम्ही ह्या महाराजावर जाल लगेच. एका महाराजाला भेटायला अनेक गडी जातात आणि वाट बघत बसतात, आत्ता महाराज येईल मग महाराज येईल, आणि खूप वेळ झाला कधी तर पाणी तरी मिळेल, चहा तरी मिळेल. पण आतनं एक मोठं भांडं यायचं, त्यांना वाटायचं आपल्यासाठी आले, ते जायचं कुत्र्याच्या जायच्याकडे. म्हणजे तीन वेळा कुत्र्याला दूध पाजलं पण समोर बसलेल्या माणसाला काय खायला घातलं नाही, चहा काय पाजला नाही, पाणी काय दिलं नाही, तरी सुद्धा गडी. पण शेवटी कधीतरी आपण बघितलं असेल हा बदल हा नियतीचा नियम असतो. निमित्त रणजित दादा असेल, निमित्त सचिन दादा असेल, निमित्त तात्या असतील, निमित्त तुम्ही आम्ही असाल, पण ह्या नियतीचा नियम आहे. जे विधिलिखित लिहिलेलं आहे ते कधी चुकत नाही आणि सत्य कधी थांबत नाही. या भूमिकेतनं आपण सगळे चाललोय. म्हणून मला आपल्याला या निमित्तानं सांगायचं तात्या, आज बातमीला काही विषय देणार नाही. <laughs> बातमीदार आहेत का? मी बातमीला विषय देणार नाही, पण एक मात्र आहे की झोप बंद झालेली आहे. इकडून गाडी येते का तिकडून येते अशी शंका यायला लागलेली आहे. अनेक मध्यस्थ येत आहेत, कधी मुख्यमंत्र्याकडे जात आहेत, कधी दिल्लीला जात आहेत, कधी इकडे जात आहेत.
आणि हे सगळं का घडतंय? निर्दोष माणसाला भीती का वाटते? ही परिस्थिती का निर्माण होते? पवित्र माणसाला अशी भीती का वाटते हे मलाही समजत नाही आता. त्यामुळं आपल्याला या माध्यमातून एवढंच मला तात्या सांगायचं, शेवटी आपण जे काम करत असतो, जेव्हा इमानदारीने करतो, कधी कुणाशी आपण चुकीचं वागत नाही, तेव्हा कसल्याही संकटातून मार्ग निघतो. आयुष्यभर जयकुमार गोरेसारखा सामान्य मुलगा संकटाशी संघर्ष करत राहिला, संकटाशी लढत राहिला, पण कधीच थांबलो नाही. या सगळ्या संकटाचा सामना केला, पाठ दाखवली नाही. पण हा जयकुमार गोरे कधीही कुणापुढं वाकला नाही, नमला नाही. संकटाचा समोर उभं राहून छातीचा कोट करून सामना केला. रणजित दादासारखे मित्र जयकुमार गोरे सोबत उभे राहिले. सन्मानानं आम्ही एकमेकाला साथ दिली. कधी जयकुमार गोरे वाचला नाही, वाकला नाही. पण दादा, एक संकट आलं तर पाक पाय चाटायची परिस्थिती निर्माण झाली. आणि खरं संकट, आम्ही तर खोट्या संकटाचा सामना केला. म्हणून मी कायम सांगतो, ज्याच्यात धमक असते ना त्यानेच भानगडीत पडावं. एकदा बघावं, हे संकट आपल्या आलं तर आपला काय हाल होईल, एकदा तपासावं. ते हाल सोसण्याची जेव्हा तयारी भोसले साहेब आहे तेव्हाच आपण भानगडीत पडावं. खरं आहे का नाही? तेव्हा भानगडीत पडल्यानंतर सांगा, आपलं काम नव्हं ते. खुर्चीवर बसून आदेश देणं सोपं असतंय, खुर्चीवर उतरून <laughs> लढणं सोपं नसतंय. खुर्चीवर उतरून लढणं सोपं नसते, लक्षात ठेवा. मग मी जर असलो, मी आज इथं आहे, मी मंत्री म्हणून कधीच दादा मला कधीच नाही भाऊ, मला माहिती आहे हे सगळं अनिश्चित असते. मी अनेकांना बघितले, मी राजकारणात अनेकांना बघितले, किती मोठी वर चढले असतील पुन्हा जमिनीवर येतात या सगळ्या परिस्थितीत. तेव्हा आपण जमिनीवर आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीत मला एवढंच सांगायचं आहे, आजच्या या पवित्र दिवशी अपवित्र माणसाचं स्मरण होऊ नये अशी माझी इच्छा होती, पण माझी मनापासूनची भावना आहे अशा पवित्र दिवशी दादा, कारण या वास्तूला सुद्धा अपवित्र लोकांनी अडचणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तात्या. मी साक्षीदार आहे, मी त्याच्यातला दादाने लढाई केलीच केली. मी अनेकदा या प्रसंगात दादासोबत होतो, दादा आपली अनेकदा बैठक त्या निमित्तानं झाली. म्हणजे सगळं गिळंकृत करण्याची जी प्रवृत्ती आहे, तर नाव आमचं घ्यायचं ताट आपण चोरायचं, ही जी भानगड आहे ना आजपर्यंतची, एवढीच परिस्थिती आहे, लक्षात घ्या. पण शेवटी नियती तात्या दादासोबतच उभी राहिली. पण मला सांगतो, या सगळ्या संकटातनं मार्ग निघतील. जे जे घडलंय ते सगळं पुन्हा येईल. नियतीचं चक्र आहे, सोडू नका, काळजी नका करू. वेळ यायला लागते.
त्यामुळे वेळ येईल एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा दादा दादा रणजित दादा तर आहेच आहे, पण तुमचा दुसरा भाऊ म्हणून जयकुमार गोरे तुमच्यासोबत कायम उभा आहे, काळजी करू नका. रणजित दादा ती वेळ येऊ देणारच नाही, मला खात्री आहे. पण आली तरी शेवटी आम्ही दोघं एका नाण्याच्या दोन बाजू आहे. किती आग ओतली, किती तेल घातलं तरी काही घडणार नाही. आम्ही दोघं एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि जेव्हा जेव्हा आम्ही सुखात आहे का नाही माहिती नाही, एकमेकासोबत असतोच, पण जेव्हा जेव्हा एकमेकावर संकट येतो तेव्हा मात्र आम्ही नक्की एकमेकासोबत असतो. ही सगळी परिस्थिती आपल्या सगळ्यांना सांगत असताना दादा मला मनापासूनचा आनंद आहे की आज नव्या रूपाचं हे हॉटेल या ठिकाणी येतोय. आणि तात्याने मला सकाळीच आदेश दिला, भाऊ जेवल्याशिवाय जायचं नाही. तर पहिल्या दिवशीच आस्वाद घ्यायची संधी आजच्या या निमित्तानं इथं मिळते, याचं मला मनापासूनच आनंद आहे. मी मनापासून या नवीन व्यवसायाला शुभेच्छा देतो. आज मला आनंद आहे, दिलीप सिंह भोसलेजी आज आपल्यासोबत स्टेजवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळं असे अनेक माणसं, अनेक व्यक्तिमत्व, वास्तविक पाहता खूप मोठा नेता आहे आणि खूप मोठी जागा त्यांना आजपर्यंत मिळाली असती, म्हणजे माझं पर्सनल रिडिंग आहे. पण ठीक आहे, आता कधी कधी होतं की मोठ्या सावलीत छोटं झाड वाढत नाही अशी परिस्थिती राहते, तशी परिस्थिती झाली. ती सावली मोठीच नाही, ती बाबळीचं झाड आहे, पण आपण सावलीचा आविर्भाव आणून राहिलो त्याच्याखाली, कारण त्या झाडाखाली कधीच कोणाला सावली मिळाली नाही, कधी कुणाला सुख मिळालं नाही आणि कोणी सुखी झाल्याला कधी बघवलं नाही. हे वास्तव आहे. एखाद्याचं बरंच चाललं की रात्रभर झोप लागत नाही, ह्याला कसा अडचणीत आणू, कशी ह्याची वाट लावू. त्यामुळे ते सगळ्या गोष्टी म्हणून अशी कुटुंब कधीही सुखी राहत नाहीत. याच्यापेक्षा अधिकचं न बोलता पवित्र दिवशी मी पुन्हा एकदा शुभेच्छा दादा तुम्हाला. या निसर्ग, नाव पण कसं आहे निसर्ग, आणि निसर्गरम्य परिसर मला कायम आवडतो. माझं राहण्याचं ठिकाण बी असंच आहे, निसर्गरम्य आहे. आपलं खेड्यापाड्यातच राहतो पण आपलं निसर्गरम्य ठिकाणी राहतो. तसंच इथंही मोकळी हवा आहे, जेवायला आलो तर मागं मोकळी हवा मिळते, पुढे मोकळी हवा मिळते आणि मध्ये दादाचं प्रेम असतं. या सगळ्या गोष्टी ताकदीने मिळतात. पुन्हा एकदा तात्या आपल्याला मनापासून आपल्या नवीन व्यवसायाला शुभेच्छा देतो. आणि तात्या तुम्ही कायम आम्हाला आशीर्वाद देत राहा, सूचना देत राहा, कान पकडत राहा, नाहीतर ही अवकळगडी आहे तर तसं सहजासहजी कोणाच्या हाताला लागत नाही. तर त्यामुळं कायम आपलं लक्ष ठेवा, चुकल तिथं सांगा, कान धरा, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा दादा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या अत्यंत छोट्याशा परंतु आमच्या कुटुंबाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या अशा या निसर्ग परिवाराच्या विस्तारीकरणासाठी अल्पावधीत काल परवाच निर्णय झाला आणि विनंती केल्यापासून आदरणीय भाऊ आदरणीय रणजितदादा आमदार साहेब, व्यासपीठावरील सर्वच माननीय भैयासाहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित राहिले. समोर उपस्थित सर्वच परिसरातून आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व जण आपण उपस्थित राहिलात. आमचे कुटुंबीय, आमच्या आप्तेष्ट नातेवाईक या सर्वजणांनाच आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्वांचे या कार्यक्रमाप्रसंगी विशेष आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. आपल्या सर्व.